Hello, yes, I am sorry but I am really busy, I am taking a class, I will call you later. Okay, okay, yes, yes, okay, bye bye. Sorry, disturb केलं, पण मला एक फोन कॉल आलेला आणि म्हणून मी फोनवर बोलत होते. Really sorry, sorry for that. पण आज आपण बोलणार आहोत फोनबद्दलच, त्यामुळे नो प्रॉब्लेम. ओके, आज आपण बोलूया ऑन फोन, फोनबद्दल, फोनवर आपण बोलतो ते फोनवर. ओके, आत्ताच मी म्हटलं की sorry, I am really busy, I am really busy, I am really busy, मी खरंच कामात आहे म्हणून sorry. I will call you later, I will call you later, मी तुला नंतर फोन करेन. ओके ओके, काय जे दुसरं बोलत असेल त्याच्यावर मी रिप्लाय दिला ओके, बाय, आत्तासाठी बाय, बाय फॉर नाऊ असंही म्हणू शकतो, बाय फॉर नाऊ, आत्तासाठी बाय. ओके, असं आपण फोनवर बोलायचं असतं. मराठीत आपण बोलतच असतो, काही नवं नाही आहे. इंग्लिशमधून कसं बोलायचं ते आज वाक्य बघूया. सोपी, नेहमीची, सहज रोज वापराल अशी वाक्य. पूर्ण बघा व्हिडिओ ॲज युजल, म्हणजे पूर्णपणे शेवटपर्यंत सगळी वाक्य समजतील. हळूहळू परत परत म्हणा आणि बोलायला लागा फोनवर तुमच्या कोणाशीही, मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, कोणाशीही फोनवर सहजपणे इंग्लिशमधून बोलायला सुरुवात करा. आत्ता आपण वाक्य बघूया. हॅलो, हे तर कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे. फोनवर आपण घेतलं की हॅलो म्हणतो. इंग्लिश बघतोय आपण, हां, मराठी नाही, इंग्लिश वाक्य बोलायची आहेत. May I know who is speaking? May I know, मला कळू शकेल का? हू is speaking, कोण बोलत आहे? हू म्हणजे कोण. May I know who is speaking, कोण बोलत आहे मला कळू शकेल का? Hello, who am I speaking to? Same अर्थ सेम, पण दुसऱ्या शब्दांमध्ये. हॅलो, हू कोण, एम I speaking to, मी कोणाशी बोलत आहे? Hello, who am I speaking to, मी कोणाशी बोलते आहे? Vinaya here. आता समजा मी फोन केला आणि असं आपण बोलतो ना, आपलं स्वतः मी कोण बोलते आहे ते सांगतो ना, मराठीत बोलतो, हां हॅलो मी विनया बोलते आहे. सेम वे आपण इंग्लिशमध्ये कसं बोलू शकतो? हॅलो विनया here, मी विनया बोलते आहे. हिअर म्हणजे इथे, पण हिअर इथे कशा अर्थी की फोनवर बोलताना मी विनया आहे अशा अर्थी. Hello Vinaya here, okay, असं ते Vinaya here. Sorry I can't hear you, sorry I can't hear you. नेहमीचा प्रॉब्लेम आपल्याला फोनवर बरेचदा जाणवतो की ऐकू येत नाही दुसरा काय बोलतोय. मग त्यावेळेला आपण काय म्हणतो, अगं सॉरी मला ऐकू येत नाही आहे काय बोलतीयस. मग तेच वाक्य आपण इंग्लिशमध्ये sorry I can't hear you. I म्हणजे मी, कांट म्हणजे ऐकू शकत नाही, हिअर म्हणजे ऐकणे, यू म्हणजे तुझं, तुझं तुमचं बोललेलं मला ऐकू येत नाही आहे. Sorry I can't hear you.
May I know who this is? यासारखेच प्रश्न. May I know who this is? कोण बोलतंय मला समजेल का? May I know who this is? कोण बोलतंय ते मला समजेल का? माहीत नाही आहे, कोणीतरी फोन केला आहे, कोण बोलतंय असं आपण मराठीत म्हणतो. इंग्लिशमध्ये may I know who this is? कोण बोलतंय समजेल का? खाली I think I don't have range. रेंजचा प्रॉब्लेमसुद्धा बरेचदा असतो. मग त्यावेळेला आपण म्हणतो ना, अगं मला वाटतंय बहुतेक रेंज नाही आहे, हे जे बोलतो आपण ते इंग्लिशमध्ये sorry, I think I don't have range. I think मला वाटतंय, I don't have range माझ्याकडे रेंज नाही आहे. समजा म्हणायचं असेल की बहुतेक माझ्याकडे रेंज नाही आहे, त्यावेळेला I don't have range. Okay, फोनची range. I think there is a range problem असंही म्हणू शकतो. सेम वाक्य. I think मला वाटतंय, there is a range problem, there is a range problem, रेंजचा काहीतरी प्रॉब्लेम असावा असं मला वाटतंय. देर्स बोलताना there is असं सेपरेट आपण इंग्लिशमध्ये सर्रास बोलताना नाही बोलत. देर्स अ रेंज प्रॉब्लेम, ते देर्स शॉर्ट फॉर्म बोलतो ना, म्हणून there's, there is full form आहे. ओके, अजून काय म्हणू शकतो? There might be a network issue. Network issue हा सुद्धा एक कॉमन प्रॉब्लेम आहे फोनचा, म्हणून आपण नेटवर्कबद्दल बोलायचं असेल की काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय, so there might be a network issue. Issue म्हणजे सुद्धा प्रॉब्लेम. There might be असू शकेल, माईट बी असू शकेल, रेंज इश्यू किंवा नेटवर्क इश्यू किंवा रेंज प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम, काहीही जो प्रॉब्लेम असेल तो माईट बी असू शकेल. Okay. Can you give the phone to your mother? आता समजा तुम्हाला फोन केला, कोणी लहान मुलाने घरातल्या उचलला किंवा कोणी दुसऱ्याने उचलला आणि मग तुम्हाला तिच्या आईशी किंवा त्या मुलाच्या आईशी बोलायचं आहे, तर कसं म्हणणार? तो फोन तू आईला देशील का जरा? फोन आईला देतोस का, देतेस का? तेच आपण इंग्लिशमध्ये can you give the phone to your mother? तुझ्या आईला फोन देशील का? हे जे बोलतो ते इंग्लिश वाक्य. Can you give the phone to your mother? Can I call you back? समजा म्हणायचं असेल की आत्ता मला वेळ नाही आहे, मी परत फोन करू का? Can I call you back? परत फोन करू का? Can I call you back? मी परत फोन करू शकते का? I am busy right now. आत्ता मी बिझी आहे. I am busy right now. I am busy मी कामात आहे, राईट now आत्ता, आत्ता मी कामात आहे, मी परत फोन करू शकते का? Okay. Please tell him to call me back. आता समजा आपण फोन केला, कोणी दुसऱ्याने उचलला आणि ज्याच्याशी बोलायचं आहे तो माणूस अवेलेबल नसेल, काही कामात असेल, काही असेल, तर मग त्यावेळेला आपण त्या दुसऱ्या माणसाला म्हणू शकतो please tell him to call me back. Please tell him, please त्याला सांगा, टू कॉल मी बॅक, मला परत फोन करायला त्यांना सांगा. So please tell him to call me back, मला परत फोन करायला त्याला किंवा त्यांना सांगा.
Your call is on hold. Your call is on hold. आता जेव्हा आपण फोन करतो, दुसरा माणूस तो फोन होल्डवर टाकतो एक मिनटासाठी म्हणून आणि त्यावेळेला आपल्याला ते एक येतं ना फोनवर, "Your call is on hold", म्हणजे तुमचा कॉल होल्डवर आहे, म्हणजे जरा एक दोन मिनटासाठी तो फोन थांबलेला आहे, थांबवलेला आहे कोणीतरी दुसऱ्याने. ते आहे ती line, "Your call is on hold." Can I take a message? समजा आपण फोन केला आणि मग त्या माणूस तो अवेलेबल नसेल, सॉरी, आपण फोन नाही केला आहे हा. "Can I take a message" हे आपण कधी म्हणतो? दुसऱ्या कोणी कॉल केला समजा, ज्याला बोलायचं आहे, ज्याच्याशी, तो माणूस नाही आहे आणि मी घेतला तो कॉल, तर मी त्या माणसांना काय म्हणेल? काही मेसेज असेल तर मी घेऊ का? काही निरोप द्यायचा आहे का? हे जे आपण बोलतो ना ते. Can I take a message? Me message घेऊ का? तुमचा निरोप काही असेल तर मी घेऊ का? म्हणजे मी तो त्यांना सांगेन असं. Do you have any message for her? Same, पण वेगळ्या शब्दात. Do you have any message for her? Her म्हणजे तिच्यासाठी. तिच्यासाठी काही निरोप आहे का तुमचा? फोन मी घेतला आहे, जिच्याशी त्या माणसाला बोलायचं आहे ती नाही आहे घरात समजा असं, तर आपण काय म्हणू? तिच्यासाठी काही निरोप आहे का? मी घेऊ का? सेम वाक्य ते. Do you have any message for her? आहे का काही मेसेज तुमच्याकडे तिच्यासाठी म्हणून? Thanks for calling हे शेवटी आपण बोललो आणि मग फॉर्मली असतं ते ॲक्च्युली, म्हणजे फॉर्मली म्हणजे अगदी मित्रमैत्रिणी असं असं साधं आपलं घरातलं असतं तशा टाईपचं नाही, जरासं कोणी दुसरं असेल, परकी जरासं असेल, तर आपण काय म्हणतो? Thanks for calling, call केल्याबद्दल thank you, धन्यवाद. बाय फॉर नाऊ, आत्तासाठी bye. Okay, thanks for calling, bye for now. I will hang up the phone now. हां, म्हणजे आता आपलं बोलून झालं, फोन आता आपण ठेवूया असं जे म्हणतो, चला आता मी आत्ता फोन ठेवते, हे जे म्हणतो ना ते सेम वाक्य, I will hang up the phone now. I will hang up the phone now, मी आत्ता फोन ठेवते. इथे परत I will short form, I will किंवा I shall पूर्ण. I will talk to you soon. I will talk to you soon. I will talk to you, तुझ्याशी बोलेन, सून लवकरच, लवकरच मी तुझ्याशी किंवा तुमच्याशी बोलेन. बाय. शेवटी संवाद आपला बोलून झाला टेलिफोनवर किंवा मोबाईलवर आणि मग शेवटी बोलतो ती वाक्य आहेत ती. Okay. I will get back to you. I will get back to you, मी परत फोन करेन तुम्हाला किंवा तुला. I will get back to you, मी तुला किंवा तुम्हाला परत फोन करेन, परत कॉल करेन अशा अर्थी. I will give you a ring or call. I will give you a ring, मी तुला परत एक रिंग देईन, परत फोन करेन, किंवा I will give you a call, मी परत एक कॉल करेन नंतर. ओके. परत इथे I will full form त्याचा I shall, I will, काहीही.
One moment please म्हणजे आपण बोलतोय, पटकन समजा चुकून बेल वाजली तर आपण काय म्हणतो? एक क्षण हां, एक मिनिट जरा. ते जे बोलतो ते one moment please. One moment, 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 क्षण, एक क्षण कृपया, please. I am sorry, you have dialed a wrong number. बरेचदा रॉंग नंबर लागतात, त्यावेळेला आपण बोलतो ना, सॉरी अगं, रॉंग नंबर दिसतोय हा, असं. I am sorry, you have dialed a wrong number. Sorry, तुम्ही बहुतेक रॉंग नंबर डायल केला आहे, रॉंग नंबर फिरवला आहे, तुमचा नंबर रॉंग आहे. ओके. आणि there is a problem with the line. लाईनमध्ये पण प्रॉब्लेम बरेचदा असतो, त्यावेळेला आपण बोलतो there is a problem with the line. लाईनमध्ये काही प्रॉब्लेम आहे बहुतेक. किंवा आपल्याला फोनवर आपण कॉल कोणाला केला आणि लागला नाही, तेव्हासुद्धा अशी लाईन त्या फोनवरून बोलली जाते, there is a problem with the line. आत्ता लाईन बिझी आहे, लाईन is busy असं पण येतं. हां, प्रॉब्लेम विथ the line, लाईनबरोबर काहीतरी प्रॉब्लेम आहे, अशा पद्धतीने येत असतं. असं भरपूर आपण टेलिफोनवर साधी सोपी वाक्य म्हणू शकतो. मधली वाक्य मी नाही घेतली आहेत, कारण मधलं कन्व्हर्सेशन, मधला जो संवाद असतो तो आपापला पर्सनल असतो. प्रत्येकाने काय बोलायचं ते आपलं आपलं असतं. सुरुवात, शेवट हे आपण जनरली कॉमन असतं सगळं, किंवा ऐकू येत नाही आहे, रेंज नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लाईनमध्ये प्रॉब्लेम आहे, हे टिपिकल आहे सगळं. हे सगळे मी आत्ता घेतलेत. साधारणपणे इथे पहिले जे आहेत ते सुरुवातीचे आहेत, या इथले जे आहेत ते साधारणपणे शेवटचे आहेत आणि मध्ये रेंज, नेटवर्क, लाईनचा प्रॉब्लेम हे सगळे मधले आहेत. आता फक्त मी एकदाच नुसती वाक्य वाचते आणि आपण थांबूया आज. ऑन फोन, फोनवर. Hello, may I know who is speaking? Hello, who am I speaking to? Vinaya here. Sorry, I can't hear you. May I know who is this किंवा who this is? I think I don't have range. I think there is a range problem. There might be a network issue. Can you give the phone to your mother? Can I call you back? I am busy right now. Please tell him to call me back. Your call is on hold. Can I take a message? Do you have any message for her? Thanks for calling. Bye for now. I will hang up the phone now. I will talk to you soon. Bye. I will get back to you. I will give you a ring or I will give you a call. One moment please. I'm sorry, you have dialed a wrong number. नुसतं I am sorry, it's a wrong number असंही म्हणू शकतो याऐवजी. It's a wrong number, चुकीचा नंबर आहे. There is a problem with the line. There is a problem with the line. Problem लाईनमध्ये आहे काहीतरी बहुतेक. अशी ही जनरल वाक्य जी आपण फोनवर सर्रास बोलू शकतो, न चुकता परत परत म्हणा, म्हणजे न चुकता तुम्ही बोलू शकाल. ऑल the best आणि बाय, गुड डे, बाय.